नैसर्गिक अनुदान घोटाळ्यामधील सहावा आरोपी अकोला येथून जेरबंद. आर्थिक गुन्हे शाखेकडून कारवाई. तलाठी आरोपीस सात दिवसांची पोलीस कोठडी. जालना जिल्ह्यातील अंबड व घनसावंगी तालुक्यात मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांच्या नैसर्गिक आपत्तीमुळे नुकसान झाले होते. महसूल विभागांनी नुकसानग्रस्त शेतकऱ्यांसह त्यात बोगस शेतकऱ्यांची नावं टाकून कोट्यावधी रुपये हडप करणाऱ्या महसूल अधिकाऱ्याविरोधात गुन्हा दाखल होताच आर्थिक गुन्हे शाखेनं या प्रकरणातील एकूण आरोपितांपैकी पाच आरोपींना बेड्या ठोकल्या होत्या. तर सहावा आरोपी रामेश्वर बारहाते, राहणार शेवगाव, तालुका अंबड यास आर्थिक गुन्हे शाखेच्या पथकानं अकोला येथून बेड्या ठोकल्या. आरोपीस न्यायालयात हजर केले असता न्यायालयानं सात दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. सदरची कामगिरी ही पोलीस अधीक्षक अजयकुमार बन्सल, अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपाणी, प्रभारी उप अधीक्षक जालना सिद्धार्थ माने यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक मिथुन घुगे, अंमलदार गोकुळसिंग कायटे, समाधान तेलंगरे, किरण चव्हाण, अंबादास साबळे, गजानन भोसले, सागर बाविस्कर, दत्ता वाघुंडे, विष्णू कोरडे, ज्ञानेश्वर खुणे, रवींद्र गायकवाड, शुभम तळेकर, श्रेयस वाघमारे, चालक पाठक मेजर, महिला अंमलदार जयश्री निकम, निमा घनघाव, मंदा नाटकर यांनी पार पाडली.